शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. आता उत्तर भारतात एक WD येणार आहे, तर दक्षिण भारतात अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं आहे आणि या दोन्हीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रामध्ये ट्रपलाईन तयार होईल, स्थानिक वातावरण तयार होईल. भारतावर मुळातच कमी दाबाचं क्षेत्र आहे, म्हणजेच हवेचा दाब कमी प्रमाणात आहे आणि त्यामुळे पावसास अनुकूल स्थिती आहे. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर 3-4 दिवस पावसात जोर राहील असा अंदाज सध्या तरी येतोय. आज महाराष्ट्रात किरकोळ ढगाळ परिस्थिती होती, मात्र भविष्यात आता पावसाळी वातावरणाला सुरुवात होणार आहे. हा मान्सूनपूर्व पाऊस असून वातावरणात आता बदल होतोय. उद्या म्हणजे 7 तारखेपासून वातावरणात बदल व्हायला सुरुवात होईल. मध्य प्रदेश, छत्तीसगड, विदर्भ या ठिकाणी पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग निर्माण होतील असा प्राथमिक अंदाज आहे. 8 तारखेला देखील नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी थोडं मोठं पावसाळी वातावरण या मॉडेलने दाखवलं आहे. चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड या भागातसुद्धा किंवा यवतमाळ, वर्ध्यामध्ये सुद्धा पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. या पावसाच्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता 9 तारखेला आहे. 10 तारखेला वातावरण आणखी प्रभावी बनेल. मराठवाड्यामध्ये काही जिल्ह्यात मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. आपण 11 तारखेपर्यंत जरी अंदाज बघितला तर पश्चिम विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात 11 तारखेला जोरदार पावसाची शक्यता आहे. काही विभागात तो वादळी वाऱ्यांसह, विजांच्या कडकडासह, हलक्या गारपिटीसह पडण्याची शक्यता आहे. हा 12 तारखेपर्यंत अंदाज बघूयात. मध्य भारतावर पावसाचं वातावरण तयार होत असून त्याचा प्रभाव पूर्व मराठवाडा आणि विदर्भात 12 तारखेला असण्याची शक्यता आहे. स्कायमेटने 7 तारखेला महाराष्ट्रात किंवा भारतात पाऊस दाखवलेला नव्हता, परंतु आता छत्तीसगड, मध्य प्रदेशवर स्थानिक ढगांची निर्मिती होण्याचा अंदाज या ठिकाणी व्यक्त होतोय. या वातावरणात 8 तारखेला वाढ होऊन ओरिसा, छत्तीसगड, विदर्भ असं वातावरण सरकण्याची शक्यता आहे. स्कायमेटनुसार ह्या वातावरणाचा प्रभाव 9 तारखेलाही विदर्भात राहील. 10 तारखेपासून मध्य भारतावर पावसाचं प्रमाण वाढेल. विदर्भ, मराठवाड्यात याचा प्रभाव राहण्याची शक्यता 10 तारखेला आहे.
यापूर्वी स्कायमेटने फारसं पावसाळी वातावरण भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये दाखवलेलं नव्हतं, परंतु आता 11 तारखेला देखील मध्य भारतावर स्कायमेटने पाऊस दाखवायला सुरुवात केली आहे. आपण बघतो की 12 तारखेपर्यंत आपण साधारण पावसाळी वातावरणाचा अंदाज घेणार आहोत. श्रीलंकेच्या दरम्यान बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला एक कमी दाब तयार होतोय. त्याच वेळेस एक उत्तर भारतात WD येण्याची शक्यता आहे. या दोघांच्या पार्श्वभूमीवर मध्य भारतावर पावसाचं प्रमाण वाढून मराठवाडा विदर्भात पावसाचं प्रमाण अधिक वाढण्याची शक्यता राहील. उद्या पश्चिम बंगाल, ओरिसा, झारखंड, छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि विदर्भात पावसास अनुकूल ढग निर्माण व्हायला सुरुवात होईल. 8 तारखेला ECMWF मॉडेलनुसार यात वाढ होण्याची शक्यता आहे. 9 तारखेला हे थोडं विदर्भाकडून मराठवाड्याकडे सरकण्याची शक्यता आहे. 10 तारखेला नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये पहिल्यांदा गारपिटीचा अंदाज या मॉडेलने दिला आहे. 11 तारखेला देखील विदर्भात खास करून अमरावतीचा काही भाग, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि वर्धा जिल्ह्यात गारपिटीसहित वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. आपण जाणीवपूर्वक 12 तारखेपर्यंत पावसाचा अंदाज घेतो आहोत. विदर्भ आणि मराठवाड्याच्या भागात पावसाळी वातावरण 12 तारखेला राहणार आहे. याही उत्तर भारतात WD हे वातावरण दाखवलं आहे आणि हे वातावरणच मुळात मध्य भारतावर पावसाचा प्रभाव वाढण्यासाठी कारणीभूत ठरणार आहे. एप्रिल महिन्यामध्ये महाराष्ट्रात पावसाळ्यासारखा पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि हे मान्सूनच्या दृष्टीने धोक्याची घंटा आहे, कारण मार्च आणि एप्रिलमध्ये 40 अंशापेक्षा जास्त तापमान राहिलं पाहिजे. या काळात कमीत कमी पाऊस पडला पाहिजे, हा निसर्गाचा नियम आहे. अशा प्रकारचा पाऊस जर एप्रिलमध्ये झाला तर मान्सूनच्या कालावधीमध्ये पावसाचे मोठे खंड निर्माण होतील. आपण या मॉडेलच्या माध्यमातून एक धावता अंदाज घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला अंदाज येईल की नेमकी भारतात कशा पद्धतीने पुढे एप्रिलमध्ये वातावरण तयार होत आहे. एप्रिलमधला पाऊस हा तसा मान्सूनवर विपरीत परिणाम करू शकतो, कारण यामुळे पावसात मान्सूनमध्ये खंड निर्माण होतील. आपण एकूणच बघतो की वातावरण वाढतंय. कशा पद्धतीने हे वातावरण महाराष्ट्रावर आणि भारतात वाढत जाणार आहे हे आपण बघतो. एकापाठी एक कमी दाब तयार होत आहेत. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात कमी दाब तयार होतोय, तर त्याच वेळेस उत्तर भारतात WD येतोय. मध्य भारतावरही हवेचा दाब कमी आहे, त्यामुळे पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण तयार होत जाणार आहे. त्यामुळे एकूणच महाराष्ट्रामध्ये एप्रिल हा पावसाळी राहण्यासाठी अनुकूल वातावरण आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये आता ढगाळ परिस्थिती होऊ लागली आहे, परंतु सध्या पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग महाराष्ट्रात नाहीत. उद्यापासून मात्र वातावरणात बदल झाल्याचं आपल्याला बघायला मिळेल. आपण बघतो सोलापूरच्या दरम्यान 1004 हेक्टापास्कलचा हवेचा दाब आहे आणि हा सारखा बदलतोय. त्यामुळे एकूणच महाराष्ट्रामध्ये हवेचा दाब कमी आहे, पावसास अनुकूल परिस्थिती निर्माण होऊ शकते. आणि आपण बघतो की सोलापूर, लातूर, धाराशिवच्या दरम्यान एक चक्राकार स्थिती सातत्याने सक्रिय आहे. या वातावरणाचा जसं पावसाळी वातावरण तयार होईल तसा प्रभाव पडणार आहे. एप्रिलमधील पाऊस तसा हानिकारक, शेतीचं नुकसान तर होईलच, परंतु याचं प्रमाण वाढल्यास जून जुलैमध्ये मान्सूनमध्ये खंड निर्माण करण्यासाठी हा कारणीभूत ठरू शकतो असा थोडा अंदाज येतोय. नेमकी कोणत्या जिल्ह्यात त्याचा प्रभाव राहील ते आपण या मॉडेलच्या माध्यमातून बघणार आहोत. साधारणपणे आपण अगदी 14-15 तारखेपर्यंत जरी अंदाज घेतला तरी पावसाचा प्रभाव हा उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा पश्चिमी भाग या ठिकाणी कमी आहे. मात्र याचा प्रभावच मुळात मराठवाड्याचा आणि विदर्भाच्या बहुतांश भागात याचा प्रभाव राहणार आहे. मराठवाड्याचा पूर्वेकडील जिल्हे यामध्ये समाविष्ट आहेत. प्रथमतः आपण बघू शकतो की वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणीमध्ये याचा थोडा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. त्याचवेळेस चंद्रपूरमध्ये याचा प्रभाव अधिक असेल. आपण बघतो जवळपास यवतमाळ, वर्धा, अमरावती, अकोला, वाशिमपर्यंत याचा प्रभाव पडताना स्पष्टपणे दिसू लागला आहे. त्याचबरोबर नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यातसुद्धा याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. 7 तारखेला उशिरा भंडारा, गोंदियामध्ये किंवा गडचिरोली, चंद्रपूरमध्ये पावसाळी वातावरण तयार होईल. हे पावसाळी वातावरण 8 तारखेलाही हलक्या प्रमाणात राहण्याची शक्यता आहे. 9 तारखेला जळगावच्या पूर्वेला अकोला, बुलढाणा, जालना, नांदेड, वाशिम, हिंगोली, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागात, यवतमाळ, वर्ध्यामध्ये पावसाचं वातावरण तयार. आपण या मॉडेलमध्ये बघतो आहोत की गोंदिया, भंडारा, गडचिरोली, वर्धा, चंद्रपूरमध्ये जोरदार पाऊस 9 तारखेला असणार आहे. आपण बघतो अमरावती, यवतमाळ, वाशिम याही भागात त्याचा प्रभाव राहील. मुळातच हे वातावरण वादळी स्वरूपाचं आहे. काही ठिकाणी गारपीट होणार आहे.
मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह पाऊस पडणार आहे. त्यामुळे या भागातील नागरिकांनी काळजी घेणं आवश्यक आहे. वातावरण जरी विदर्भात असलं तरी बाष्पयुक्त ढग हे मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राकडे सरकणार आहेत. त्यामुळे याही ठिकाणी पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं. हे बाष्पयुक्त ढग जवळपास उत्तर महाराष्ट्राकडे सरकत आहेत. त्या पूर्वेकडून वाऱ्याचा प्रभाव राहणार आहे. त्यामुळे वातावरणच पूर्वेकडून सरकत असल्यामुळे स्थानिक वातावरण महाराष्ट्रात तयार होऊ शकतं.
एक ट्रपलाईन 10 तारखेला तयार होणार आहे, जी लातूर पूर्व, नांदेड की या पावसाचा प्रभाव अमरावती, यवतमाळ आणि वर्धा या जिल्ह्यावर अधिक राहण्याची शक्यता असून चंद्रपूरलाही याचा बराच फटका बसणार आहे. 11 तारखेपासून पावसाचं वातावरण उत्तर महाराष्ट्राकडे सरकेल. नाशिक, नंदुरबार, जळगाव, धुळे या भागात त्याचा प्रभाव निर्माण होईल. बुलढाणा, अकोल्यामध्ये, जालना आणि छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेला देखील याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे.
वाशिम, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिवला याचा प्रभाव 11 तारखेला राहील. 12 तारखेला हलके स्वरूपामध्ये पश्चिम विदर्भ, मराठवाडा या भागात पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज कायम आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.